जसं कान्हा आणि बलराम दादा रस्त्याने निघाले ना, सगळं गाव दोन्ही रस्त्याच्या कडेला बघायचं. ते कान्हाचं रूप, ते सावळं रूप, ते किती सुंदर दिसायचे. भगवंताला सारखं पाहत राहावं वाटत. सगळ्या कामधंदे सोडून त्या भगवंताला पाहायचे. एके दिवशी कान्हा फिरत फिरत अंगणामध्ये गेले आणि अंगणात गेल्यानंतर बसले आणि बसल्यानंतर त्या ठिकाणी माती खायला सुरुवात केली. माती खात होते. भगवंताने माती खाल्ली आणि माती खाल्ल्यानंतर भगवंताने ही बलराम दादाने पाहिली. बलराम दादा लगेच आईकडे पळाले. आई, आई, कान्हाने माती खाल्ली बघ. आई धावतच आली. कान्हा माती खाल्ली तू? बोलत नव्हते कान्हा, फक्त मान हलवायचे. नाही खाल्ली म्हणून त्यांना सांगायचं होतं, पण बोलता कुठे ते? बोलावं तर तोंडामध्ये माती आहे ना. कान्हा तू खरंच माती खाल्ली का सांग, सांग ना. त्यावेळेस कान्हा
आई ग आई नाही खाल्ली मी माती, आई ग आई नाही खाल्ली मी माती, नाही खाल्ली मी माती, नाही खाल्ली मी माती, आई ग आई नाही खाल्ली मी माती.
बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो,
बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा,
बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा.
बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा.
आळ घेतो माझ्या बरी.
आई ग आई नाही खाल्ली मी माती, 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 आई ग आई नाही खाल्ली मी माती.
आई ग आई नाही खाल्ली मी माती, नाही खाल्ली मी आई मैया, मी माती नाही खाल्ली. बळीराम दादा खोटं बोलायले, दादा खोटं बोलतेत, मी नाही खाल्ली मया माती. अशा असंख्य खोड्या भगवंत त्या ठिकाणी गोकुळामध्ये करत होते. एके दिवशी तर सांगतात गावामध्ये ज्यावेळेस चोऱ्या करायचे, चोऱ्या केल्यानंतर सगळं गाव कंटाळलं, गोकुळातले सगळेजण कंटाळले की कान्हाला काय करावं, कान्हा त्रास देतात, म्हणून कान्हाची तक्रार करण्यासाठी सगळ्या गवळणी एकत्र आल्या आणि नंदबाबाच्या वाड्यावरती गेल्या. यशोदे, अगं यशोदा मैया कुठेस तू, ये ना बाहेर ये. तुझा कान्हा बघ ना, आम्हाला गोकुळात राहावं का गोकुळाच्या बाहेर सोडून जावं आम्हाला कळत नाही बघ, काय करावा. सगळ्या तक्रारी करायच्या, पण मैया कोणाचंच ऐकून घ्यायची नाही, मैया सगळ्याला वापस काढून द्यायची, कोणाचंच ऐकून घेत नव्हती. पण सगळ्या जणीची एक जे अध्यक्ष होती ना ती समोर आली, जसं महिला बचत गट बचत गटाची अध्यक्ष गव्हाणातली सोडून हा.
तशी सगळ्यांची बाजू बोलण्यासाठी एक जण समोर आली आणि ती बोलायला लागली, यशोदे तू म्हणती ना तुझा कान्हा काही करत नाही, खोड्या करत नाही, काही सारखं आम्हीच नाव बोट ठेवतो म्हणतात, तुम्ही ठेवतात माझ्या कानाला, तुम्हाला देखवत नाही माझं बाळ. आता मैयाला आपलं बाळ कितीही कसंही असू द्या, दोन्ही डोळ्यातून पाणी येत असणारे, चिपडा असणारे, दोन्ही नाकातून त्या ठिकाणी गंगा यमुना वाहत असणारे, तरी माझं वाघच म्हणते मैया. कसंही असू द्या पण वाघच म्हणते. का? कारण आपलं आपलंच असतं.
बाळ सगुण गुणाचे ताने ग बाळ सगुण गुणाचे ताने,
गुणाचे ताने
सगुण गुणाचे ताने ग बाळ सगुण गुणाचे ताने,
बाळ दिसतंय गोजीरवाने ग बाळ दिसतंय गोजीरवाने,
बाळ दिसते गोजीरवाने ग बाळ दिसते गोजीरवाने,
बाळ दिसते गोजीरवाने रे, बाळ दिसते गोजीरवाने.
काय सांगता गराने गे गोकुळच्या नारी, काय सांगता गराने गे गोकुळच्या नारी,
काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी.
पाच वर्षाचे माझे बाळ
काना
पाच वर्षाचे माझे बाळ, पाच वर्षाचे
अंगणी माझ्या खेळ,
वा, टाळी वाजवा टाळी.
माझे बाळ अंगणी माझ्या खेळ,
पाच वर्षाचे माझे बाळ अंगणी माझ्या खेळ,
पाच वर्षाचे माझे बाळ अंगणी हे माझ्या खेळ,
काल तिकीट घेता आळे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गराने गे गोकुळच्या नारी,
काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे गे.
बाळ सगुण गुणाचे बाळ दिसते गोजीरवाने. काय काय येता तुम्ही, रोजही काम धंदा नसतं आणि तुम्ही माझ्या वाड्यावरती येता, नंदबाबांच्या वाड्यावरती येता आणि रोजही माझ्या बाळाला काही ना काहीतरी बोलता. अशा सगळ्या तक्रारी करत असताना तुम्ही ढालगजा आहेत. यशोदामाया त्यांना म्हणायला लागली, माझं बाळ तसं नाही, माझं बाळ कसं आहे, सगुण गुणाचं आहे, माझं बाळ चांगलं आहे. मग आपल्याच मुलाचं चांगलं कौतुक करायला. जी समोर होती ना ती अध्यक्ष म्हणून समोर बोलण्यासाठी पुढे आलेली, ती म्हणली ठीक आहे, तू ऐकून घेत नाही ना, उद्या तुला रंगे हातच पकडून दाखवते, येऊ दे माझ्या घरी. कानाला धमकी दिली, काना येऊन दाखव माझ्या घरी, आणि उद्या तू घरी जर आला ना तुला पकडते आणि बांधून तुला नंदबाबाच्या यशोदामायाच्या समोर हजर करते आणि मग सांगते हिला तुझं बाळ कसं येतं, ये येऊन दाखव माझ्या घरी.
जसं म्हणले ना तसं म्हणल्यानंतर देव कान्हा काय म्हणले, पेंद्या ही जी अध्यक्ष आहे ना, ही जी शांताबाई आहे ना, हिचं घर नंबर, हिची गली नंबर, कुठं राहते हे सगळं लिहून घे. आज रात्री हिच्या घरी जायचंय म्हणले. हे लिहून पेंद्यानं सगळं लिहून घेतला पत्ता आणि आज रात्री हिच्या घरी जायचंय म्हणले. हि लय मोठ्यापणाने बोलून गेली ना आपल्याला, माझ्या घरी येऊन दाखव, आज तुझ्याच घरी येऊन दाखवतो, थांब म्हणले. भगवंत रात्रीच्याच वेळेला अंधारामध्ये ज्या ठिकाणी गेले, ती जी बोलणारी गवळण होती ना, झोपलेली होती. झोपलेली असताना तिच्या वेणीची आणि तिच्या मालकाच्या दाढीची गाठ बांधली भगवंताने. आणि गाठ बांधली आणि आले पळून. येताना सांगितलं म्हणले, सगळ्या गोपाळांनो ऐका ऐका हो ऐका, सगळ्या गोपाळांना सांगितलं की उद्या सकाळी ठीक सहा वाजता नंदबाबाच्या वाड्यावरती सोंग येणार आहे म्हणले. सोंग या म्हणले, सोंग पाहायला नंदबाबाच्या वाड्यावरती. सगळे गोपाळ म्हणले कोणतं सोंग आहे, कान्हानं बोलवलं ना, चला म्हणले. सकाळी लवकर तोंड धुवायच्या आधीच काही जण तर पळत आले. चहा बी घेतला नव्हता, चहा नसेल त्यावेळेस. सगळेजण नंदबाबाच्या वाड्यावरती आले. कान्हा सोंग येणार आहे म्हणला, तू सोंग दाखवणार आहे आम्हाला, काहीतरी नाटक आहे, कुठे? कान्हा म्हणले ठीक आहे यायले, म्हणले मागून यायले, थांबा थोडं. पण इकडे काय झालं, ज्यांची गाठ बांधली होती ना वेणीची आणि दाढीची,
सांग ना कोठे कोणा संग झटली, सांग ना कोठे कोणा संग झटली, सांग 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 कोठे कोणा संग झटली,
सांगना कोठे कोणा संग झटली, कोठे कोणा संग झटली,
जय हो. तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली, तुझ्या वेणीची गाठ कशी सुटली, सुटली सुटली. सांग ना हरी तू सांग ना कोठे कोणा संग झटली, सांग ना कोठे कोणा संग झटली, सांग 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 कोठे कोणा संग झटली,
सांगना कोठे कोणा संग झटली, सांगना कोठे कोणा संग झटली.
जी दाढी वेणीची गाठ बांधली होती ना, सुटता सुटली. सकाळी जशी गवळण उठली ना, उठल्यानंतर घरकाम करण्यासाठी जशी उठून उभा राहिली की नवऱ्याची जी दाढी होती तिला झटका बसला, जोरात वडले गेली. नवरा जोरात रागावला, अगं काय करायली तू? कारण अंधार होता ना त्या ठिकाणी, जुना काळ होता, त्या ठिकाणी लाईट नव्हती, कंदील होता लावलेला, पण कंदिलाच्या उजेडानं त्या ठिकाणी दिसत नव्हतं.
काहीच दिसेना त्या ठिकाणी. ही गवळण म्हणती, नाही हो तुम्हीच माझी वेणी ओढली. मालक म्हणते, तू माझी दाढी ओढली. दोघांनाही अंधारात दिसत नव्हतं ना, पण दोघंही या ठिकाणी उभा राहिले आणि बघितलं की आपल्या माझ्या वेणीची आणि तुमच्या दाढीची गाठ बांधली या ठिकाणी. सोडायचा प्रयत्न केला, सोडता सोडतो ना. कापायचा प्रयत्न केला, कापता कापन. कंदील घेतला आणि कंदिलानं त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केला, तरी दाढीची वेणीची गाठ जळत नव्हती, कापत नव्हती, तुटत नव्हती, सुटतही नव्हती. काही केल्या काहीच फरक पडत नव्हता. काय करावं म्हणले आता. बराचसा वेळ झाला आणि वेळ झाल्यानंतर सगळे आजूबाजूचे म्हणले, काय दोघही आज घराच्या बाहेर आले नाही काय, गेले काय, काय झालं म्हणले, का बाहेर आले नाही दोघही? कोणी म्हणले वरून पत्र काढू म्हणले, काय माहित गेले काय दोघं बी एकदाच म्हणले. बरेच जण होते, चर्चा ऐकली ना यांनी, म्हणले हे घराचे उघ पत्र वगैरे काढते ना आतमध्ये येते, म्हणून हे दोघंही सावध झाले आणि लगेच दार उघडत यांनी. आणि दार उघडल्यानंतर हळूच बाहेर निघाले. पण आता बाहेर निघाले ना ते, बाहेर निघाल्यानंतर आता मला सांगा, गवळणीच्या वेणीची गाठ बांधली होती ना, आणि ज्याचे मालक होते लहान होते, छोटेसे होते, त्यांच्या दाढीची गाठ बांधली होती. गवळण पुढे चालायला लागली आणि गोपाळ मागं चालायला लागले. बघा ना कृष्ण दादा, या ठिकाणी गवळण पुढे चालू लागली आणि गोपाळ आणि लग्नात <laughs> मला माहित नाही ना म्हणून तुम्हाला विचारलो, <laughs> कळाल्यावर सांगेन मी पुढच्या कथेमध्ये. लग्नामध्ये नवरदेव पुढे असतो, पण या ठिकाणी गवळण पुढे होती. कारण का, वेणीला गाठ बांधलेली होती ना. हे दोघंही रस्त्यानं ज्यावेळेस नंदबाबाच्या घराकडे चालले, दोघंही चालताना विचार केले, तू कानाला काही म्हणली होतीस का ग? हा बोलले होते सगळ्या गवळणी सोबत, कोणी बोलत नव्हते यशोदा मैयाला. सगळ्याची अध्यक्ष म्हणून मी पुढे आले आणि अध्यक्ष भाषण त्या ठिकाणी मी केलं. काना तू आज माझ्या घरी येऊन दाखव, दाखव माझ्या घरी येऊन, मी बघते म्हणले. मी धमकी दिली ती कानाला आणि आज कानानं तेच कृत्य केले. चला म्हणले आता त्याच्याच वाड्यावरती जावं लागतं. ज्यावेळेस हे दोघंही नंदबाबाच्या वाड्यावरती आले आणि वाड्यावरती आल्यानंतर दोघंही जसे जवळ आले ना, हे गोपाळ हसत होते. कारण का, कानानं सांगितलं होतं ना वाड्यावर सोंग येणारे. सगळे हसू लागले तिथं आल्यानंतर, मैया तुझ्या कानानं बघ ना हे काय केलंय, ही गाठ बांधली माझ्या वेणीची आणि माझ्या पतीच्या दाढीची, हे सोडायला.
तिसरी आली धावोनी अनेक बाई काय केली करणी.
अरे
पतीची दाढी माझी वेणी दोन्हीची गाठ
तिची दाढी माझी वेणी दोन्हीची गाठ बांधुनी.
गाठबाई कोणाशी सुटेना, गाठबाई कोणाशी सुटेना, यशोदे ग बाळ तुझा कान्हा, यशोदे ग बाळ तुझा कान्हा.
हा, जय हो. यशोदे ग बाळ तुझ्या काना, यशोदे ग बाळ तुझ्या काना.
यशोदे तुझ्या बाळानं बघ ना आमच्या दोघांची दाढी वेणीची गाठ बांधली, सोडायला लाव तुझ्या बाळाला, तुझ्या कानाला सोडायला लाव ना. मैयाने कानाला बोललं, काना हे काय केलंस तू? मैया मी तुला सोडून कुठं गेलो का बरं? कुठंच गेलो नाही मैया मी तुला सोडून. आणि हे काय करते? ही माझ्यावरती खोटा आळ घ्यायली म्हणले, खोटा आळ घ्यायली माझ्यावरती. मैया म्हणली काय म्हणाली? कान्हा तर मला सोडून कुठेच गेला नाही, कधी तुझ्या घरी आला? तुझं घर तर किती दूर आहे म्हणले तिकडे, कधी आला तुझ्या घरी? नाही आला कान्हा म्हणले तुझ्या घरी. बरं मैया कानाला सांग ना, तू नाही बांधलीस गाठ, पण सोडता येते का तुला बघ ना म्हणा. हा तसं बघतो म्हणले, बघ सोडण्याचा प्रयत्न करायचा असला तर मदत करतो म्हणले, जमलं तर जमलं पाहून म्हणले. कान्हा जसे जवळ गेले या दोघांच्या आणि निस्ता फक्त भगवंताने हात लावला, हात लावल्या लावल्या गाठ सुटली. कारण ती जगाच्या मालकानं गाठ बांधलेली होती ना, ती कशी सुटन? देवबाप्पानं बांधलेली गाठ सात जन्म सुटत नाही म्हणतात, आणि ही जगाच्या मालकानं बांधलेली गाठ कशी सुटन कोणाला? नाही सुटत. पण त्याच ज्यानं बांधली त्याला सोडता येते ना, सोडली त्यांनी भगवंतानी. अशा असंख्य खोड्या त्या ठिकाणी कान्हा चालू होत्या. एके दिवशी रस्त्यानं निघाले आणि रस्त्याने निघाल्यानंतर बरेचसे गोपाळ त्यांना दिसले. सगळेजण माग माग येऊ लागले, कान्हा पुढे चालू लागले, बलराम दादा हाताला धरून समोर चालू लागले त्यांच्या. पण सगळे गोपाळ मागे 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 येत होते. पण येत असताना कान्हाने विचारलं, का माझ्या मागे याला? कान्हा खरं सांगावा, आम्हाला तुझ्याशी मैत्री करा वाटते, मैत्री करावीशी वाटते तुझ्यासोबत आम्हाला, करशील आमच्याशी मैत्री? ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही. पण तुमचे शरीर असे काडीसारखे का झाले रे म्हणले? सगळे काडी पैलवान दिसायला लागला तुम्ही, काय झालं तुम्हाला खायला नाही? मग काय झालं म्हणले शरीर? का तुमच्या घरी दही दूध नाही म्हणले? कान्हा खरं सांगू, आमच्या घरी सगळं आहे रे, दही दूध आहे आमच्या घरी, तूप लोणी सगळं काही आहे, पण ते सगळं कुठे माहितीये का? मथुरेला डेअरीला जाते.
दही दूध डेरीला आणि ताक आमच्या नेरीला आहे म्हणले. सांग ना आम्ही कसे सुधरू, ताकावरती काय होणार आमचं, सांग ना, शरीर आमचे काडीसारखे होतात, ताक पे वाटत नाही रे काना आम्हाला. दही दूध नाही देत घरचे, नाही देत, सगळं डेअरीला जाते मथुरेला. ठीक आहे म्हणले, आजपासून मी तुम्हाला देतो म्हणले. खायचं पोटभर, मग खायचं ना. सगळेजण एका आवाजात म्हणले हो खायचं देवा आम्हाला, काना आम्हाला खायचंय. म्हणले पोटभर खाऊ घालतो, पोटभर तुम्हाला खाऊ घालतो, पण तुम्ही कसं या म्हणले माझ्या माग.
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, ओ याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
तरी अरे लागे
आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी,
तो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी,
आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तवरी,
आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी,
हो आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी, हो आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी.
आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल तो वरी.
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी पुरे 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 म्हणाल तो बरी. माझ्यासोबत चालायचं, पण कसं चालायचं, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. चला माझ्यासोबत, पण कोणीच कोणाला बोलायचं नाही म्हणले. पोटभर खायला देतो म्हणले, चला माझ्यासोबत, येताल ना? ते सगळेजण म्हणले हो येतोच कान्हा, चला. कान्हाने सगळ्या गोपाळांना जवळ धरलं आणि सगळ्यांना गोपाळ जवळ करून सगळ्यांचं एक अखिल भारतीय चोर मंडळ स्थापन केलं.